मित्रांनो, हुंडाबळी कायद्याचा अभ्यास करत असताना आपला वेगवेगळ्या संकल्पना जाणून घेणं गरजेचं ठरतं. या व्हिडिओमध्ये आपण हुंडाबळी ही संकल्पना जाणून घेणार आहोत. आता हुंडाबळी कशाला म्हणायचं, यापूर्वी हुंडा म्हणजे काय याचा आपण माहिती घेऊयात. हुंडा प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम दोन मध्ये हुंडा म्हणजे काय याची व्याख्या करण्यात आलेली आहे. अर्थात विवाहाच्या पूर्वी, विवाहाच्या वेळी किंवा विवाहाच्या नंतर विवाहाचा बोधपल मोबदला म्हणून वरपक्ष किंवा वधूपक्षाने कोणत्याही आर्थिक स्वरूपात जर देवाणघेवाण केलेली असेल तर त्याला हुंडा समजलं जातं. आणि हुंडाबळी ही काय संकल्पना आहे मग, तर पूर्वीच्या भारतीय दंडसंहितेमध्ये एक नवीन कलम टाकलं होतं ऐंशीच्या दशकामध्ये, ते म्हणजे तीनशे चार ब. आणि या तीनशे चार ब मध्ये एखाद्या विवाहित स्त्रीचा विवाहाच्या नंतर सात वर्षाच्या आत जर अनैसर्गिक कारणाने मृत्यू होत असेल, उदाहरणार्थ भाजल्यामुळे, विहिरीत पडल्यामुळे असेल किंवा मारहाण झाल्यामुळे असेल, आणि तत्पूर्वी त्या महिलेला हुंड्याची मागणी केली जात होती किंवा आर्थिक स्वरूपात मागणी केली जात होती किंवा त्रास दिला होता दिला जात होता, तर या बाबतीमध्ये त्याला हुंडाबळी असं गणलं जाईल. अशी तरतूद आता नवीन बी एन एसच्या कलम ऐंशी एक मध्ये करण्यात आली आहे. म्हणजे हुंडाबळीची व्याख्या कलम ऐंशी एक बी एन एस दोन हजार तेवीस मध्ये करण्यात आली आहे. मग हुंडा बळी घेणाऱ्या व्यक्तीला किंवा हुंडाबळी घेतल्याचा आरोप आहे अशा व्यक्तीवर काय शिक्षा होऊ शकते, तर त्याची सुद्धा तरतूद आत्ताच्या बी एन एस कलम ऐंशीचं उपकलम दोन मध्ये करण्यात आली आहे. किमान सात वर्ष ते कमाल आजन्म कारावास अशा स्वरूपाची शिक्षा होऊ शकते. आता याच्यामध्ये हा हुंडाबळीच आहे का असं गृहीत धरायचं का किंवा त्याचा पुरावा म्हणून काय असलं पाहिजे, या संदर्भात एक गृहीतक सांगितलंय. पूर्वीच्या भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरच्या कलम एकशे तेरा ब मध्ये जे सांगितलं होतं तीच तरतूद आताच्या भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीसच्या कलम एकशे अठरामध्ये सांगण्यात आलेली आहे. जेव्हा अशा स्वरूपात एखाद्या स्त्रीचा मृत्यू होईल त्यावेळेस तो हुंडाबळीच आहे असं गृहीत धरील अशी तरतूद गृहिकात गृहीतकामध्ये सांगितली आहे. आता आपण ह्या बाबी पाहिल्या की हुंड्याची व्याख्या, हुंडाबळी संदर्भात I P सीमध्ये काय तरतूद होती, आता नवीन बी एन एसमध्ये काय तरतूद आहे, त्याच्या गृहीतकासंदर्भात भारतीय पुरावा कायद्यात काय तरतूद होती आणि आता भारतीय साक्ष्य अधिनियमामध्ये काय तरतूद आहे हे आपण जाणून घेतलं. आता याची प्रक्रिया भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या वेगवेगळ्या क्रमानुसार पार पडत असते. आपण याची संकल्पना जाणून घेण्यासाठी आता ह्या चारही कायद्यांचा मिलाप, चारही कायद्यामध्ये असणाऱ्या तरतुदी या एकत्रित करून आपल्याला जाणून घेणं गरजेचं ठरतं, जेणेकरून ही कन्सेप्ट क्लिअर होते आणि सगळ्या बाबतीमध्ये असाच अँगलनं अभ्यास केला पाहिजे. आणि त्यासाठी आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इन्स्टा पेजला सुद्धा फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. तत्पूर्वी अजून एक सूचना, नवीन कायद्यानुसार बॅच जॉईन करायचे असतील अशा बांधवांसाठी आपण नवीन कायद्यावर आधारित परिपूर्ण बॅच चालू केलेली आहे, ती नुकतीच लॉन्च केलेली आहे. नक्कीच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.